SantTukaram Maharaj गाथा अभंग क्रमांक 191. यामध्ये बघूया आपण. वाराही 16 गडी यांचा मेळा, सतरावा बसवंत खेळियार. जतीस पद राखोजेने टपरिया घाई, अनु हाते वारे मांदळा रे. नाचत पंढरी ये जाऊ रे खेळिया, विठ्ठल रखुमाई पाहू रे. सा चहू वेगळा अठराही निराळा, गाऊ वाजवू एक चाळा रे. विसरती पक्षी चारा घेणे पाणी, तारुण्य देह भाव बाळा रे. आनंद तेथीचा मुखी यासी वाचा, बहिरे एकती काने रे. आंधळ्यासी डोळे पांगळ्यासी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. बघा, पहिल्या ओळीत तुकाराम महाराज सांगतात की वाराही 16 गळियांचा मेळा, म्हणजेच हा विश्वास विराट खेळ आहे. 14 लोक, 3 गुण आणि एक परब्रह्म अशी एकूण 17ची संख्या झाली. या विश्वातील सर्व जीव हे खेळाचे भागीदार आहेत. आणि 17वा बसवंत खेळिया म्हणजे तो साक्षात विठ्ठल, जो सर्वांच्या खेळाचा दिग्दर्शक आहे. जतीस पद राखोजेने टिपरिया खाय, म्हणजे जो भक्त आपला आचार धर्म निष्ठा राखतो आणि चैतन्याच्या मार्गावर टिकतो, तोच खऱ्या अर्थाने या दैवी खेळात यशस्वी होतो. अनुहाते वारे मांदळा म्हणजे भक्तीचा वारा वाहू लागला की मायेची दुकळ पण उडून जाते आणि अंतःकरण शुद्ध होते. ध्रुवपदात सांगितलेले आहे की संत म्हणतात की नाचत पंढरी ये जाऊ रे, खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. म्हणजे या जीवनाच्या नृत्यात आपण सर्व खेळाडू आहोत आणि या खेळांचं ध्येय आहे की विठ्ठलांचे दर्शन, रुक्माईची संगत आणि आत्मानंदाचा अनुभव. दुसऱ्या कडव्यात ते सांगतात की सहा चहू वेगळा अठराही निराळा, म्हणजे या अठराही तत्वांपासून आणि चतुर्वर्गांपासून परे जाऊन जो विठ्ठल भक्तीत रमतो तोच खरा मुक्त. गाऊ वाचवू एक चाळा म्हणजे गाणं, वादन आणि नृत्य सगळं केवळ विठ्ठल नामाच्या आनंदासाठी.
विसरती पक्षी चारा घेणे पाणी. म्हणजे भक्त जेव्हा VitthalBhakti त डुबतो तेव्हा त्याला देहभान, अन्न, पाणी यांचीही जाणीव राहत नाही. भक्तीच्या परमानंदात तो सर्व सांसारिक गोष्टी विसरतो. तिसऱ्या कडव्यात म्हणतात की आनंद तेथीचा मुखियासी वाचा, बहिरे ऐकती काने. त्या भक्ती सोहळ्यात मूक बोलू लागतात, बहिरे ऐकू लागतात. ही भक्ती म्हणजे चैतन्याची स्पर्शशक्ती, जी प्रत्येक दुर्बल जीवाला सामर्थ्य देते. आंधळ्यांशी डोळे, पांगळ्यांशी पाय. म्हणजे जो भक्त विठ्ठलांच्या नामात रंगतो त्याचं जीवन नव्या प्रकाशानं उजळतं. तुका म्हणे वृद्ध होती तरणे. म्हणजे जरी शरीर म्हातारं झालं तरी भक्तीचा उत्साह तरुण राहतो. या अभंगातून SantTukaram महाराज सांगतात की हे जीवन म्हणजे एक दैवी खेळ आहे आणि विठ्ठल हा त्या खेळाचा मुख्य नायक. जो भक्त आपली निष्ठा, श्रद्धा आणि प्रेम टिकवून या खेळात सहभागी होतो त्यांचं जीवन अर्थपूर्ण होतं. भक्तीचा मार्ग हा देहभाव विसरवतो, अहंकार वितळवतो आणि आत्म्याच्या परमेश्वराशी एकरूप करतो. भक्तीत रमलेला माणूस कधीही वृद्ध होत नाही, कारण त्यांचं हृदय सतत विठ्ठलाच्या प्रेमाने ओथंबलेलं असतं. SantTukaram महाराज सांगतात की विठ्ठल नाम हेच खऱ्या खेळाचा खऱ्या अर्थानं विजयी रहस्य. नंतरचा अभंग बघा 192. दोन्ही टिपरी एकची नाद, सगुण निर्गुण नाही भेद रे. कुसरी अंगे मोडीतील परी, मिळविती एका छंदे रे. काहीच न बजे वाया रे, खेळिया एकची बसवंत अवघिया रे. समविषम तेथे होऊच नेदी, जाणू जाना उनी आगळिया रे. संत महंत सिद्ध खेळतील घाई, तेच सांभाळी माझ्या भाई रे. हात राखून हानिती टिपऱ्या, टिपरे मिळवून जाय त्याची सोयी रे. विताळाचे अवघे जाईल वाया, काय ते शृंगारुनी काया रे. निवडुनी बाहेर काढीती निराळा, जो न मिळे संताची या घाई रे. प्रकाराचे काज नाही सोडी लाज, निशंक होऊनिया खेळे रे. नेनती नेनतीच एके पावली मान, विठ्ठल नामाची या बळे रे. रोमांच गुडिया डोलविती अंगे, भावबळे खेळविती सोंगे रे. तुका म्हणे कंठ सद्दित दाटे, या विठोबांच्या अंगसंगे रे.
बघा, खूप छान असा अभंग आहे. दोन्ही टिपरी एकची नाद मिळविती एका छंदरे. म्हणजे सगुण म्हणजे रूपयुक्त आणि निर्गुण म्हणजे रूपरहित या दोन मार्गाचा भेद नष्ट होतो. म्हणजे विठ्ठल नामाच्या तालात सर्व एकत्र होतात, एकच नाद, एकच छंद. ध्रुवपदामध्ये बघा काय म्हणते, काहीच न बजे वाया जाणूनी आगळिया रे. म्हणजे बाहेरच्या वाद्यझंकार न प्रभावित करीत खेळ हा एकटवलेला समत्व आणि विषमता हटवणारा अनुभव बनतो. जे वातावरण तयार होते ते वेगळेच आणि विशिष्ट आहे. संत महंत सिद्ध खेळतील घाई, टिपरे मिळून जाय त्यासी सोयीर. म्हणजे महामार्गावर संत महंत सिद्ध देखील एकत्र येऊन हा नाम नाद उभारतात. हातात टिपरी धरून कीर्तन करायला ते तयार असतात आणि त्यांच्या संपर्काने सर्व सोपे होऊन जाते. विताळाचे अवघे जाईल वाया संताची या घाई. म्हणजेच वैचित्र्यपूर्ण स्वागत, विविध शृंगार, पण शेवटी संतांचा सत्संग सर्व भेद काढून टाकतो. संतांच्या संगतीत विशिष्ट अनुभूती जमते. प्रकाराचे काज नाही सोडी लाज विठ्ठल नामाची या बळे रे. म्हणजे वर्ण, जाती, लाज, संकोच या सगळ्यांचा अर्थ नाही. नामस्मरणाची ताकद सगळ्यांनाच एकसारखे बनवते. रोमांच गुडिया डोलविती अंगे, म्हणजे या विठोबाच्या अंगसंगेरे, म्हणजेच अंतःकरणातून उठणारा आनंद, शरीरावर जिवंत स्पंदन, गुरु विठ्ठलांच्या संगतीने कंठ गडगडतो. म्हणजेच भक्तीची ती महानुभूती आपल्याला मिळून जाते. तुकाराम महाराज यावरून शिकवतात की बघा, खऱ्या भक्तीत भेद नाही. नामाची ताकद सगुण निर्गुण किंवा विद्वान आदिम सर्व तटस्थ करून एकच नाद, एकच छंद निर्माण करते. संत संगती, कीर्तन आणि नामनाद हे मनाचे सर्व वेश, लज्जा, भेद मिटवून प्रत्येकाला एकरूप करतात. जेव्हा अंतःकरण विठ्ठल नामात डुबते तेव्हा शरीराची भीती, वर्णभेद, संकोच सर्व निघून जाते आणि एका सामायिक आनंदाने जीव ओत भरून उठतो. म्हणूनच महाराज म्हणतात की नामाचा खेळ आनंद देतो आणि त्या खेळानेच भवसागरातून उतरण्याचा मार्ग सोपा. नंतरचा अभंग बघा 193. यारे गडे हो धरू घाई जाणताही नेनता, नाम गाऊ टाळी वाहू आपुलिया हिता. भावले ते घ्या रे आता प्रेमदाता Pandurang, आजी दिवस सोडूयाचा उडवला रंग. हिंडती रानो रान भुजंगात कांट्यावन, सुखतयाहून आम्हा गाता नाचता. तुका म्हणे ब्रह्मादिका सावळे दुर्लभ सुखा, आजी येथे आळे फुका नाम मूर्खा कीर्तनी. म्हणजेच बघा, यारे गडे हो धरू गाई जाणताही नेनता. म्हणजे तुकाराम महाराज सर्व भक्तांना बोलवतात, यारे गडे हो, या बंधूंनो, या जरी तुम्हाला ज्ञान नसेल तरी नामस्मरण सुरू करा. जाणकार असो वा अज्ञान असो, नामाचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. नाम गाऊ टाळी वाहू आपुलिया हिता. म्हणजे नामगायन म्हणजेच आपल्या आत्म्याचं हित आहे. टाळ वाजवून नाम गा हे स्वतःचं आणि समाजाचं कल्याण घडवणारं कार्य आहे. दुवपद बघा, भावले ते घ्या रे आता प्रेमदाता Pandurang, आजी दिवस सोनियाचा उडवला रंग. म्हणजेच विठ्ठल प्रेमदाता आहे. आजचा दिवस सोन्यासारखा शुभ आहे. भक्तीचा उत्सव सुरू आहे, त्यात सामील व्हा. संधी फळवण्याची हीच वेळ आहे. हिंडती रानो रान भुजंगात कांटावन, सुखतयाहून आम्हा नाता नाचता. म्हणजे जगात लोक सापांनी भरलेल्या जंगलात म्हणजेच लोभ, मोह, राग, द्वेषाच्या अरण्यात भटकतात, पण नामस्मरणात रमलेले लोक त्या दुःखांपासून मुक्त ते गातात, नाचतात आणि खऱ्या सुखाचा अनुभव घेतात. तुका म्हणे ब्रह्मादिका सावळे दुर्लभ सुखा, आजी येथे आळे फुका नाम मूर्खा कीर्तन. जे आनंद ब्रह्मा देवांनाही सहज मिळत नाही, तो आनंद Pandurang आच्या नामगायनातून मिळतो. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की वेळ वाया घालवू नका, नामस्मरण सुरू करा. या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की ज्ञान, शास्त्र, योग यांचं ज्ञान नसलं तरी भक्तिमार्ग सर्वांसाठी आहे. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे. विठ्ठल या नामातच सर्व सुख आणि शांती समावलेली आहे. जो संसाराच्या काटेरी रानात हरवला आहे त्याने विठ्ठल नामात आसरा घ्यावा, तेव्हाच खरी मुक्ती मिळते. आजचा क्षण सोन्यासारखा मौल्यवान आहे. तो विठ्ठल नामाने रंगवला तर आयुष्यच सोनं होऊन जातं. नंतरचा अभंग बघा 194. भीमातीरी एक वसले नगर, त्याचे नाव Pandharpur. खूप खूप छान असा व्हिडिओ आहे बघा. तेथील मोकाशी चार भुजा त्यासी, बाईला 16,000 रे. नाचत जाऊ त्यांच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. पुढे गेले ते निधाई झाले, वाणीतील त्याची सीमा.
बळिया आगळा पाळी लोकपाळा, रिघ नाही कळी काळा रे. पुंडलिक पाटील केली कुळवाडी, तो झाला भव दुःखा वेगडी. संत सज्जनी मांडिली दुकाने, जया जे पाहिजे ते आहे रे. भुक्ती मुक्ती फुकाची साठी, कोणी तयाकडे न पाहे. दोन्हीच हाट भरले घन दाट, अपार मिळाले वारकरी. नवजो म्हणती आम्ही वैकुंठा, जिन्ही देखिली पंढरी. बहुत दिवस होती मज आस, आजी घडले सायासी रे. तुका म्हणे होय तुमचेनी पुण्य, भेटे तया पायासी. बघा, छान अशी हे लिहिलेलं आहे इथे. भीमातीरी एक वसले नगर, म्हणजे भीमा नदीच्या तीरावर वसलेले पवित्र स्थान म्हणजे Pandharpur, हेच वैकुंठाचं पृथ्वीवरील रूप आहे. तेथील मोकाशी चार भुजा त्याशी, म्हणजे त्या पंढरपुरात विठ्ठल चार भुजा घेऊन उभा आहे. त्याच्यासोबत रुक्मिणीसह 16,000 गोपिकांचा भावार्थाने संघ आहे. म्हणजे भक्ती, प्रेम, श्रद्धा आणि करुणेचं प्रतीक आहे. नाचत जाऊ त्यांच्या गावारे खेळी, म्हणजे तुकाराम महाराज सर्व भक्तांना सांगतात की चल रे भक्तांनो, नाचत गात पंढरीकडे चला, कारण तिथे पोहोचल्यावर खरा विसावा म्हणजे शांती मिळते. बळिया आगळा पाळी लोकपाळा, म्हणजे पंढरपूरचा अधिपती विठ्ठल सर्व लोकांचा रक्षक आहे. कळी काळालाही त्यांच्यावर अधिकार नाही. पुंडलिक पाटील केली कुळवाडी, म्हणजे पुंडलिकांच्या भक्तीने Pandharpur हे सर्व संतांचं घर झालं. पुंडलिक हा आदर्श गृहस्थ भक्त होता. संत सज्जनी मांडली दुकाने, म्हणजे पंढरीत संतांनी भक्तांसाठी दुकाने मांडली आहेत. म्हणजे तेथे प्रेम, श्रद्धा, समर्पण, ज्ञान, वैराग्य या वस्तू सहज उपलब्ध होतात. भुक्तिमुक्ती फुकाचसाठी, म्हणजे येथे भोग आणि मोक्षही सहज मिळतात, पण फक्त मात्र त्यांच्याकडे पाहत नाहीत, त्यांना फक्त विठ्ठल नाम प्रिय आहे. नवजो म्हणती आम्ही वैकुंठा, म्हणजे ज्या भक्तांनी Pandharpur पाहिलं त्यांनी सांगितलं की हेच खऱ्या वैकुंठापेक्षा श्रेष्ठ आहे. तुका म्हणे होय तुमचेनी पुण्य, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की मला आज विठ्ठल भेटला, हे तुमच्या पुण्यामुळेच शक्य झालं. तर या अभंगातून एक गहन संदेश मिळतो बघा. Pandharpur हे केवळ एक ठिकाण नाही, तर भक्तीचा आणि आत्मशांतीचा केंद्रबिंदू आहे. जिथे प्रेम, समर्पण आणि सत्संग आहे तिथेच खरा भगवान वसतो. तुकाराम महाराज सांगतात की पंढरी पाहणं म्हणजे वैकुंठ प्राप्त करणं. पुंडलिकाच्या सेवाभावामुळे हे स्थान आजही जिवंत भक्तीचं प्रतीक आहे. पंढरी म्हणजे भक्तीचं हृदय आणि विठ्ठल म्हणजे त्यांचं प्राण. ते पाहून प्रत्येक वारकरी म्हणतो की नच येई परत वैकुंठात.
खूप छान असा अभंग आहे. नंतरचा अभंग बघा 195. पंढरी चोहटा मांडियेला खेळ, वैष्णव मिळोनी सकळ रे. टाळटिपरी मांदळे एक नांदरे, झाला बसवंत देवकीचा बाळा रे. चला ते कवतुक भाई रे, पाहो डोळा कामी गुंतली ती काही रे. भाग्यवंत कोणी गेले सांगाती, ऐसे सुख त्रिभुवनी नाही रे. आनंदाचे वाद सुखाचे संवाद, एका एक एका दाखविती छंद. साही अठरा चारी घालूनिया घाई, नाचती फेरी टाळ शुद्ध रे. भक्तांची भूषणे मृदा आभरणे, शोभती चांदण्याच्या वट्यारे. सत्वसुंदर कास घालुनी कुसरी, गरजती नाम भोभाटी रे. हरिहर ब्रह्मा तीर्थासहित भीमा, देवकोटी 33 रे. विस्मित होऊनी ठाकळे सकळ जन, अमरावती केली ओसरे. वनीतील थोरी वैकुंठीची परी, नपवे पंढरीची सरी रे. तुकयाचा दास म्हणे नका आळस करू, सांगतो नर नारी सरी. बघा, थोडासा आपल्याला थोडासा अभंग मोठा वाटेल, कारण ह्या टिपरी आहेत. हे खेळाची जे एक आपल्याला जसं की भारूड बोलतात की त्या टाईपमध्ये हे दिलेलं आहे. बघा, पंढरी चोहटा मिळायला खेळ, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की Pandharpur हे जणू चारही दिशांना पसरलेलं भक्तीचं मैदान आहे. सर्व वैष्णव मिळून एक दिव्य खेळ मांडला. हा खेळ म्हणजे नामस्मरणाचा, नृत्याचा आणि भक्तीचा उत्सव. टाळ टिपरी मांदळे एक नांदरे, म्हणजे टाळ, मृदंग, टिपरी यांच्या तालावर एकच नाद उमटतो, विठ्ठल विठ्ठल. हेच एकत्व म्हणजे भक्तीचं परम सौंदर्य. चला ते कवतुक बाहेर, म्हणजे तुकाराम महाराज या अद्भुत दृश्यांचं दर्शन घे रे भक्तांनो, हे पाहिल्याशिवाय त्रिभुवनात दुसरं असं काहीच नाही, सुख नाही. आनंदाचे वाद सुखाचे संवाद, म्हणजे संत एकमेकांना प्रेमाने भेटतात, नाम गायन करतात आणि आनंदाचा वर्षाव करतात. साही अठरा चारी घालून या गाई, म्हणजे समाजातील सर्व जाती, पंथ, वय सगळे मिळून एकाच नांदात हरिनामाचा उत्सव साजरा करतात. भक्तांची भूषणे मृदा आभरणे, भक्तांची खरी शोभा म्हणजे त्यांची चंदनाची उटी, गळ्यातील तुळशी माळ आणि कपाळावर हरिनामाची मृदा. हरिहर ब्रह्मा तीर्थासहित भीमा, म्हणजे विठ्ठलाच्या भक्तीने ब्रह्मा, हरी, भीमा नदी आणि सर्व देव विस्मित आहेत. इतका तमोमय भक्ती सोहळा की स्वर्गातले लोकसुद्धा थांबून गेले. वनीतील थोरी वैकुंठीची परी, म्हणजे वैकुंठातही अशी भक्ती नाही.
पंढरीचं सौंदर्य, भक्तांचा नाद आणि विठ्ठलांचं दर्शन हे सगळं अद्वितीय आहे. तुकयाचा दास म्हणे नका आळस करू, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की या दिव्य नामखेळात सामील होण्यात आळस करू नका. प्रत्येक नरनारीसाठी हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. या अभंगातून आपल्याला भक्तांचा एकात्म भाव आणि नामस्मरणाचं तेज समजतं. Pandharpur म्हणजे केवळ तीर्थस्थान नव्हे, तर भक्तीचा उत्सव, जिथे सर्व भेद विसरून लोक विठ्ठल या एका नामात विलीन होतात. संत सांगतात की पंढरीपेक्षा मोठं वैकुंठ नाही. नाम, नाद आणि नृत्य यांचा संगम म्हणजे खरी मोक्षप्राप्ती. जो या हरिनामाच्या घाईत सामील होतो त्यांचं जीवनही दिव्य होऊन जातं. तर नक्की एकदा Pandharpur ला जाऊन त्या विठ्ठलाचं एकदा दर्शन मात्र नक्की करून घ्या. या अभंगामध्ये तेवढंच सांगितले आणि तोच आपला खरा पंढरीपेक्षा मोठं वैकुंठ नाही आहे या जगामध्ये, हे नक्की लक्षात ठेवा. तर आपण नेक्स्ट अभंगाचं जे विश्लेषण आहे ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद आणि रामकृष्ण माऊली मित्रांनो. आणि जेवढं होईल तेवढं आपण पुढे आपल्या जे पण नातेवाईक आहे त्यांना हे आपण या गाथ्याचं जे विश्लेषण आहे ते नक्कीच तुम्ही पुढे पाठवा, जेणेकरून त्यांचंही मन आपल्या WarkariSampraday मध्ये जुळेल. रामकृष्ण हरी.